मैं भी हूँ मजदूर प्रभु का, खबर दिलाने आया हूँ। मैं भी हूँ मजदूर प्रभु का, खबर दिलाने आया हूँ। कुछ लाया कुछ
आपण स्वतः चंदन असल्याची कधी घोषणा करायला लागली नाही. जो जो त्याच्या सहवासात येतो त्याला समजून जातो हे काय आहे. त्या पद्धतीनं चांदेकर गुरुजींना कधी सांगावं लागलं नाही ते कोण आहे. आपण जे जे त्यांच्या सहवासात गेलो आपल्या लक्षात आलं की ते कोण आहे.
मैं भी हूँ मजदूर प्रभु का, खबर दिलाने आ।
खरं सांगायचं म्हणजे हे ज्या ज्या गावाला गेले त्या त्या गावाला गुरुदेव सेवा मंडळाची स्थापना, प्रार्थना आणि गुरुदेव सेवा मंडळाचं कार्यक्रम जीवनभर त्यांनी आयुष्यभर केलं आहे.
गीताचार्य तुकारामदादा नेहमी एक गोष्ट, एक शब्द वापरायचे, चेतन हा शब्द वापरायचे, चेतन. मंडळी, जोपर्यंत ह्या जीवाला चेतन आहे ना, त्याला चेतना म्हणतो आपण, तोपर्यंतच या उड्या मारणं आहे.
मैं भी हूँ मजदूर प्रभु का, खबर दिलाने आया हूँ।